सगळ्या विद्यार्थ्यांना नमस्कार. Megabit Education yavatmalच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक जी पदाची निवड करण्यासाठी एक नोटिफिकेशन निघाली होती मागच्या काही दिवसामध्ये आणि IBPSनी ही एक्झाम कंडक्ट केली होती. मग आपला असा विश्वास बसतो की IBPS ही एक्झाम कंडक्ट करतो आहे तर कुठे ना कुठे गुणवत्ता यादीनुसार म्हणजे जे मेरिट लिस्ट येईल किंवा जे कट ऑफनुसार सगळ्यात टॉपवर राहतील कॅटेगरी वाईज त्यांना बोलावल्या जातील. परंतु एक धक्काजनक अशी माहिती इथे मिळाली आहे की जे आधीचे काही विद्यार्थी होते त्यांना सुद्धा पडताळणीसाठी बोलावलेलं आहे, जे त्यावेळेच्या सरळ सेवामध्ये येते, जे अगदी चुकीचं आहे. तर त्याच्या संबंधित एक हे आर्टिकल आज आलेलं होतं, ते मी एकदा तुमच्या पुढे वाचून दाखवू इच्छितो. तर जसे इथे लिहिलेलं आहे आणि स्क्रीनवर विजिबल आहे की आरोग्य सेवक पदाची निवड गुणवत्ता यादीनुसार करण्याची विद्यार्थ्यांची मागणी झाली आहे. जिल्हा परिषद प्रशासनाच्या मनमानी कारभाराचा बसतोय फटका, हे न्यूजमध्ये आज दिलेलं होतं. कारण जसे इथे दिलेलं आहे, आपण एकदा वाचू, एक मिनिट, मी याला व्यवस्थित झूम करून घेतो. ओके, हां, जसं इथे दिलेलं आहे की जिल्हा परिषदे अंतर्गत भरती केलेल्या जाणाऱ्या आरोग्य सेवक जे 50% होते ते पदाची निवड गुणवत्ता यादीनुसार करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यातून केली जात आहे. ही भरती प्रक्रिया शासनाच्या जाहिरातीतील नमूद दिनांक 4 मे 2022 तसेच 15 मे 2023च्या परिपत्रकाप्रमाणे करण्याची मागणीही गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केली आहे. कारण राज्यात जिल्हा परिषदे अंतर्गत आरोग्य सेवक पद जे 50% आहे या पदासाठी IBPS मार्फत परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा जो निकाल आहे, या परीक्षेचा निकाल नुकताच घोषित झाला असून विद्यार्थ्यांना कागद पडताळणीसाठी बोलावण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. परंतु काय झालं यामध्ये की पदभरतीच्या यापूर्वी काढण्यात आलेल्या जाहिरातील कुठेही उल्लेख नसलेल्या दिनांक 5 एप्रिल 2003च्या सेवा प्रवेश नियमाचा वापर करून विद्यार्थ्यांना कागद पडताळणीसाठी बोलावण्यात येत आहे. ही बाब अत्यंत चुकीची असून त्यामुळं जे गुणवत्ताधारक विद्यार्थी आहे त्यांच्यावर अन्याय होऊन ते या सेवेपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हीच बाब गुणवत्ताधारक विद्यार्थी वेगवेगळ्या मार्गाने प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र दुर्दैवाने प्रशासन या विद्यार्थ्यांच्या न्याय मागणीकडे हेतूत डोळेझाक करत असताना दिसत आहे. प्रशासनाच्या या भूमिकेमुळे अनेक गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधकारमय होण्याची भीती निर्माण झाली आहे आणि गुणवत्ताधारक विद्यार्थी नियमाप्रमाणे या पदाची भरती करण्यात यावी अशी अपेक्षा बाळगत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जाहिरातीत नमूद प्राधान्य शब्दाच्या जो चुकीच्या अर्थामुळे प्रशासनात गोंधळ उडाला असून प्रशासनाच्या या गोंधळाची शिक्षा गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना सहन करण्याची येते की काय, अशा प्रकारे हे स्थिती इथे तयार झालेली आहे. पुढे बघा, स्पर्धा परीक्षेत प्राधान्य शब्दाचा अर्थ असा आहे की अन्य बाबी गुणात्मक आणि संख्यात्मक दृष्ट्या समान असतील तर अतिरिक्त पात्रता असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. जे सगळ्यांनाच माहिती आहे की अशाच प्रकारे कन्सिडर केला जात असतं. हे सर्वोच्च न्यायालयाचे पण मत आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की नियुक्त्यामध्ये अनुसरण करण्यात येणाऱ्या प्राधान्याचे नियम आरक्षणाचे नाहीत आणि याचा अर्थ फक्त असा आहे की गुणवत्ता आधारित दोन उमेदवारांमध्ये सर्व गोष्टी समान असतील तर उच्च पात्रता असलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. मात्र या ठिकाणी काय होत आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे जिल्हा परिषद प्रशासन डोळेझाक करत असल्याचे दिसत आहे आणि जिल्हा परिषद प्रशासन जर या निकषाप्रमाणे काम करणार नसेल तर गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांनी प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही खूप महत्त्वाची बाब आहे आणि मला तरी पर्सनली वाटते की गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधामध्ये जिल्हा परिषद हेतू परस्पर जर अशा गोष्टी करत असेल तर खरंच विद्यार्थ्यांना न्याय मिळायला हवा. मी विनवणी सगळ्या विद्यार्थ्यांना करतो की जे कोणी विद्यार्थी या आरोग्य सेवक पदासाठी IBPS मार्फत त्यांनी फॉर्म भरले असेल आणि गुणवत्ता लिस्टमध्ये असेल नसेल तरीही त्यांनी ही बाब सगळ्यांपुढं आणण्याचं काम करायला पाहिजे आणि अशा प्रकारे जिल्हा परिषद प्रशासनाच्या पुढे आपली बाजू मांडणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही कानाडोळा केला तर ते मनमानी जो कारभार चालू आहे परिषद प्रशासनाचा तो चालतच राहील आणि त्याचा फटका एक गोरगरिबाच्या विद्यार्थ्याला, ज्याने गुणवत्ताधारक विद्यार्थी आहे तो त्या विद्यार्थ्याला मिळेल. आशा करतो की ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची राहिलेली असेल. आणखी अशा व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यापर्यंत अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आणण्याचा प्रयत्न करत राहीन. धन्यवाद.